मित्रांनो, आज या marathi अभिनेत्याचं व गायकाचं होतंय सर्वत्र कौतुक. त्याने कामच असं केलंय, काय नक्की केलंय चला पाहूया या व्हिडिओमध्ये. हा अभिनेता दुसरा तिसरा कोणी नसून बिग बॉस फेम उत्कर्ष शिंदे आहे. तो एक उत्कृष्ट गायक देखील आहे. त्याने व्हिडिओ पोस्ट शेअर करत लिहिलंय की मी संभाजीनगरवरून मुंबईला परतत असताना ही घटना घडली. हायवेवरून जात असतानाच त्याला एक कुत्र्याचं पिल्लू दिसलं. एका पायाने लंगडत हायवेवर त्याच्या आईला शोधत सैरावैरा पळत होतं. गाड्या देखील वेगाने धावत होत्या. त्याने आपली गाडी रस्त्याच्या बाजूला थांबवली आणि त्या कुत्र्याच्या पिल्लाची मदत करण्यासाठी धावला. त्याने विचार केला, याची आई इथेच जवळ आसपास असेल, याला इथेच झाडात सोडू म्हणजे हा सुखरूप राहील. पण का जाणे ते पिल्लू केविलवाण्या नजरेने त्याच्याकडे बघू लागलं. त्याने या पिल्लाला आपल्या गाडीत घेतला आणि तेथून निघून आला. त्याने ही पोस्ट आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केली आहे. मित्रांनो, आज त्याचा हा व्हिडिओ पाहून याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
त्याला खायला द्या ना काहीतरी, पाण्याची बॉटल द्या आणि बिस्किट घ्या. हा, बस बाबा चल, पाय तुटलाय त्याचा. ए फायटर.